या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
सिन्नर शहरातील जागृत अशा गवळीनाथ बाबा व लक्ष्मी आई मंदिर देवस्थान यांच्या प्राणप्रतिष्ठेची सांगता प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांच्या कीर्तनाने करण्यात आली. याचवेळी युवा नेते उदय सांगळे यांच्या प्रयत्नाने साकार झालेल्या परिसर सुशोभीकरण, ग्रीन जिम, मंदिर सभागृह आदी कामांचा मान्यवरांच्या हस्ते भव्य लोकार्पण सोहळा पार पडण्यात आला. युवा नेते उदय सांगळे यांच्या प्रयत्नातून माजी खासदार नरेंद्र जाधव यांच्याकडून ग्रीन जिमसाठी निधी उपलब्ध करण्यात आले. त्याचप्रमाणे इतरही सुशोभीकरण कामासाठी खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार राजाभाऊ वाजे, नगराध्यक्ष किरण डगळे, बाळासाहेब देशपांडे आदींच्या मदतीने जिल्हा परिषद तसेच वैयक्तिक पातळीवर मदत करून या देवस्थानाचा विकास करण्यात आले असून त्याचा लोकार्पण हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांच्या व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब देशपांडे, सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ, नगराध्यक्ष किरण डगळे, विरोधी पक्ष गटनेते नामदेव लोंढे, नारायण वाजे, वडार समाजाचे प्रमुख रामदास धोत्रे, देवस्थान सेवा समितीचे अध्यक्ष संजय लोणारे, नगरसेवक शैलेश नाईक, किरण मिठे, मनोज महात्मे आदींसह मान्यवर यांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा पार पडण्यात आला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं गवळीनाथ महाराज आणि लक्ष्मी आई माता या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा विधिपूर्वक गेल्या 3 दिवसापासून सुरू होता आणि आज महाराष्ट्राचे ख्यातनाम कीर्तनकार रामायणाचार्य आदरणीय हरिभक्त परायण ढोक महाराज यांच्या उपस्थितीत हा संपन्न झालेला आहे. आपल्या सर्वांचे आदरस्थान आदरणीय राजाभाऊ वाजे, नगराध्यक्ष किरण भाऊ डगळे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आदरणीय नामदेव भाऊ वरंदळ साहेब, दत्तामामा गोयसर, प्रभाकरजी गोयसर साहेब, नारायण शेठ वाजे, हेमंत नाना वाजे, बाळासाहेब देशपांडे, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. गवळीनाथ महाराज समिती आणि या सर्व बांधवांनी गेली 2-3 वर्ष खूप मेहनत करून आज या मंदिराची उभारणी झालेली आहे आणि महाराजांनी सांगितलं तसं अनेकांचा सहभाग, अनेकांचा खारीचा वाटा या सर्व उभारणीमध्ये आहे. खास करून जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी देखील 10 लाखाची भरीव अशी मदत केली आणि आमच्या सगळ्यांचंच लहानपण या गवळीनाथ पटांगणावर गेलेलं आहे. त्यामुळे या परिसराचा कायापालट होत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही पुढाकार घेता आला, याचं खऱ्या अर्थानं मला एक मनस्वी समाधान आहे. महाराज, आम्ही ह्या ग्रीन जिम प्रत्येक ठिकाणी उभारतोय, कारण आता हा जो काही लहान मुलं, हा जो काही मोबाईलमध्ये राहणारा वर्ग आहे, हा या ग्रीन जिमच्या निमित्ताने मैदानावर येईल. ह्या संपूर्ण देवस्थानाला एक फार मोठी अशी परंपरा आहे. मग रथ असेल, इथला उत्सव असेल, इथल्या भरणाऱ्या कुस्त्यांच्या स्पर्धा असतील, अशी एक फार मोठी अशी परंपरा जुन्या जाणत्या मंडळींनी इथला सप्ताह असेल, ही परंपरा कायमस्वरूपी ठेवलेली. मधला 2-2.5 वर्षाचा काळ जर सोडला तर हे सगळेच उत्सव या ठिकाणी अतिशय मनोभावे या ठिकाणी संपन्न झालेले आणि आज ह्या मंदिराचं पावित्र्य राखून हा सर्व सोहळा संपन्न झाला. खास करून हरिभक्तपरायण ढोक महाराज आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. आणि आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती राहून जी शोभा वाढवली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनस्वी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.